तू या असले आबरू करायला गठुडन बिठुड आणि जाऊ नको बरं. असलं काय असलं मला लाज वाटते तुझ्यावर यायची.
काय
असले गठुडन ते तुझ्याकडे पिशव्या नाही का घरात?
तुम्हाला तर किती दिवस झालं म्हणते मी बाजारातून एखादी पिशवी आणा म्हणून, आणत नाहीत काय नाही,
अगं बाई, घरात पिशव्या आहेत ना एवढ्या, त्यातली एखाद्या पिशवी सामान बाहेर जाऊन घेऊन येत जा ना.
आणि त्यात माझं सामान भरत नाही.
हा, तर तू सामान भरत नाही.
मग
तरी म्हणलं घरातलं एवढं सामान कसं काय संपायला लागलंय बाबा.
काय म्हणलं?
काय नाही काय नाही.
बरं आहे का की आज लयच भारी दिसायला लागला तुम्ही.
हा. कोण?
हो हा
मी वय? मी भारीच आहे पहिल्यापासून. मी भारीच आहे, मी भारीच असतो.
माहिती आहे मला. बरं
हम्म.
बरं ऐका की
काय?
तुमचं शर्ट आणि गटुड लय मॅच करायले नाही का, असं सेम सेम दिसायला लागले.
मग गुलाबी गुलाबीची की ती बघ ना, दिसते का तुला?
हो ना हो ना.
गुलाबी गुलाबीची ती.
बरं ऐका की हे घ्या की बरं गटुड, सेम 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 होतं ना.
हो काय? काय मग काय माझ्या कपड्याची स्तुती त्यामुळे करते काय गठुडे घ्यायसाठी?
अहो ना काय बी उगाच काय पण बोलता.
गठुड तुझं आहे आणि तुला शोभत आहे गठुड. मला कुठे गठुड शोभत असतं होय?
अहो घ्या की बरं.
बेस्ट आहे तुला.
अहो लय छान दिसन दोघं बी.
दोघं नाही, तू एकटी छान दिसली तरी बास. मी घाण दिसू दी, फक्त तू छान दिस. मला नको बाबा, मी चाललो.
छान गटुडाचा लय वैताग आलाय मला, आणि माणूस तर गटुडा घे नाही, वरतून घेऊन निघलाय पुढं. गटुडा हे फेकून देऊ वाटायलंय, फेकून ना देता येत नाही. मी डाळी दुळी घेतल्यात माझ्या मम्मीला. ओ ऐका की बरं,
तिला कोण सांगते गठुडं आणायचं? कुठे निघाले की भरती त्या गठुड्या सामान की निघती.
ओ ऐका की,
काय?
घे की बरं गटुडं
अरे तुला मगा सांगितलं ना मला गठुडं मी नाही घेत म्हणून. मला लाज वाटते गठुडं घ्यायची.
घ्या, काय नाही होत, काय लागत नसतं.
अरे असलं कुठे गठुडं आहे, लोक सगळे हसतील मला, वावराने सगळे लोक कामं करतात, ते सगळे मला हसतील असलं गठुडं ते घेतलं. तूच घे गठुडं, तुला चांगलं होतंय, शोभत आहे चांगलं गठुडं.
मी काय करते नाटकच करते. असं गटुडं घेत नाही का मग तरी घेत. अयो ओ ऐका की, माझ्या लय पोटात दुखायला लागले, माझ्या लय पोटात दुखायला लागले, काय माहिती
काय झालं? कस काय दुखायला लागलं पडतोय? हा, कस काय दुखायला लागलं गठुडं?
खरंच लय पोटात दुखायलंय.
चल बरं दवाखान्यात जाऊ आपण.
नाही दवाखान्यात न ते गटुडच घ्या.
हा, गठुडं घेऊ होय.
हो लय पोटात दुखायला लागले,
पहिलं काय तमाशा झाला बाबा. मग कशाला गठुडं बांधलं होतं सकाळीच? तो वजन दुखत असेल पोटात तुझ्या.
काय माहिती कसं दुखतंय.
हा, हे गठुडं बिठुडं असले बांधी जाऊ नको तू. काय तमाशा झाला बाबा. बरं वाटतंय का?
हा थोडं थोडं.
वाटतंय ना?
आज काय करू माहिती का? येताना तुला मस्तपैकी साडी बिडी घेऊ.
हो.
चांगली आहे का नाही?
हो.
हा, राहिलं दिसते पोटात दुखायचं. जमन ना मग?
हो, जमतंय की.
हा, मला वाटतं एक साडी घेण्यापेक्षा ना चांगलं गठुडभर साड्या घेऊ. आयला.
गोठभर म्हणता?
हा ना, मग काय आता एक साडीला परवडत नाही, तिकडे लय स्वस्त साड्या भेटतात हा. एका मित्राच्या दुकानी माझं लय स्वस्त भेटते.
चालतंय. हा.
हा, बरं मी काय म्हणतो, गठुडभर घ्यायच्या का मग?
हा, घेऊ ना मग.
आयला, पण आता हे गठुडं आणि ते आणि मग आता लय लय मोठं जड होईल. मग हे का ते गठुडं घेशील का साड्याचं तू?
बरं, हा, मग मी ते घेतो.
घेशील ना?
हो.
चल, घेते ना तू गठुडं?
हा, ते घेईन ना मग.
हा, मग पोटात नाही दुखणायचं?
नाही ना.
नाटक करते का?
अहो नाही हो, खरं दुखत.
हा, म्हणजे ते गठुडं, साड्याचं गठुडं तुला घ्यायला जमतंय आणि हे गठुडं घ्यायला जमाना होय. हा, अरे तुझ्यापेक्षा मी लय पुढचं आहे. हे धर गठुडं घे, दुखलं पोटात तरी घे आता, हे जाऊ नको गठुडं. नाही.